नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापुरात जाधव परिवाराने साजरा केला आगळा वेगळा हळदी कुंकूचा कार्यक्रम. पहा सविस्तर वृत्त. maratha seva संघाचा प्रभाव असलेले सौ सुनीता संजय जाधव परिवार यांनी यावर्षी जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला तो आगळा वेगळाच घेतला. सर्वप्रथम मान्यवर महिलांच्या हस्ते जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून जिजाऊ वंदना घेतली. त्यानंतर सर्व महिलांनी मिळून विठ्ठल रुक्मिणीची आरती केली. सर्वांचे पुस्तक, गुलाब फूल, पुस्तके, भेटवस्तू देऊन स्वागत करून तिळगुळ वाटप करण्यात आले. सर्वांचे स्वागत सौ सुनीता जाधव, सौ विमल जाधव, सौ स्वाती काळे, कुमारी स्नेहल जाधव यांनी केले. या कार्यक्रमासाठी सौ कमल सावंत, रोहिणी सावंत, सौ प्रतिभा काळे, सौ राधा पवार, तेजू पवार, सौ अर्चना गिरी, शीतल गिरी, मंगलगिरी, जयश्री काळे, राजश्री काळे, पद्मिनी काळे, सुवर्णा काळे, ज्योती अरबळे, छाया साबळे, सीना यादव, रुक्मिणी काळे, इंदुबाई कचरे, लक्ष्मी मोहिते, सरिता सावंत, सई जाधव या सर्वांनी हळदी कुंकवासोबत सर्व महिलांनी आपापले वाण कशासाठी वाटावे याची माहिती कुमारी साधना जाधव हिने सांगितली. राष्ट्रमाता जिजाऊंनी महिलांना सक्षम बनवून हे स्वराज्य उभे करणारे छत्रपती घडवले, असे मत सौ काळे यांनी व्यक्त केले. आनंदी व उत्साही वातावरणात हळदी कुंकवाचा समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी साधना जाधव हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी स्मिता जाधव हिने मानले.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव.
प्रिया शंकरास तशी प्रेरिका गे शहाजी सतूही.